नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं studysniper या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. खास करून आपण ट्रिक्स अपलोड करत असतो जे की भूगोल विषयावरती संदर्भित आहेत. वेगवेगळ्या विषयांवरती ट्रिक्स घेऊन येत असतो. त्या ट्रिक्स आपल्याला आवडतात ते कमेंट्स आणि तुमच्या लाईकने कळत असतं, म्हणून लाईक्स कमेंट्स करायला विसरत नका जाऊ. तर आज आपण नागपूर प्रशासकीय विभागातील नागपूर जिल्हा बघणार आहोत. तर नागपूर जिल्ह्यात प्रामुख्याने अनेक प्रकारच्या टेकड्या आहेत ज्या की वारंवार आपल्याला महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन म्हणजे एम पी एस सी मार्फत विचारलेल्या आहेत. तर त्यात ज्या टेकड्या किंवा डोंगर आहेत ते कशा पद्धतीने आपण लक्षात ठेवणार आहोत, तर त्यासाठी एक ट्रिक बनवली आहे, मजेशीर ट्रिक आहे, तुम्ही बघा. आणि त्याआधी आपण नागपुरात नेमके कोणकोणते डोंगर किंवा टेकड्या आहेत ते अभ्यासू. तर बघा, नागपुरात प्रामुख्याने अंबागड टेकड्या आहेत, जामगड टेकड्या आहेत, चापेगडी टेकड्या आहेत, पिंपरोळ टेकड्या आहेत, पिलकापार टेकड्या आहेत, महादागड डोंगर आहे, गरमसूर टेकड्या आहेत. म्हणजे प्रामुख्याने या ठिकाणी नागपुरात डोंगर वगैरे आपल्याला फारसे बघायला नाही मिळत, तर जास्तीत जास्त टेकड्या आहेत. त्यामुळे टेकड्यांवरती जो प्रश्न आहे तो विचारायचा असला आयोगाला तर तो नागपूर प्र नागपूर या जिल्ह्यातनं विचारला जाईल. तर या सगळ्या टेकड्या किंवा डोंगर कसे लक्षात ठेवणार आहोत, तर सोपी ट्रिक आहे. तुम्ही ट्रिक्सने जर गेलात तर ही गोष्ट तुम्हाला या सात ज्या डोंगर रांगा किंवा टेकड्या आहेत इझिली लक्षात राहून जातील. तर ट्रिक काय बनून जाते आपली या ठिकाणी, तर नागपूरकडे गेलो तर आपल्याला नागपूरचे माहिती आहे की तिकडे ज्यूस वगैरे नाही का, थोडंसं गरम असतं म्हणून ज्यूस वगैरे लोकं पित असतात. त्यामुळे आपली आजची ट्रिक ज्यूसवरूनच बनून जाते. तर काय ज्यूस, आता हा ज्यूस थोडा वेगळा आहे जो की गरम पडणार आहे शरीराला, त्यामुळे आपली ट्रिक काय बनते, आंबा, जाम, चाफा व पिंपळ पिळून नागपुरात महाग ज्यूस गरम पडला. आता एक सिनेरिओ तयार करून घ्या की नागपुरात तुम्ही गेला, नागपुरात त्यांनी आंबा टाकला त्या ज्यूसमध्ये, जाम टाकला, त्यानंतर चाफा पण टाकला आणि पिंपळ पण टाकलं, पिंपळाचं पान टाकलं असेल असं समजून घ्या. आणि तो सगळं पिळून नागपुरात बरं का, तर महाग ज्यूस, तो ज्यूस पण महाग भेटला तुम्हाला. आणि मग तो ज्यूस पिल्यानंतर गरम पडला, म्हणजेच काय होऊन जाते ट्रिक, तर आंबा, जाम, चाफा व पिंपळ पिळून नागपुरात महाग ज्यूस गरम पडला. एवढं लक्षात ठेवा, तुम्हाला इझिली ह्या सगळ्या टेकड्या किंवा डोंगररांगा लक्षात राहतील. तर त्या कशा, तर आंबा, जाम, चाफा, पिंपळ म्हणजे काय, आंबा म्हणजे आंबागड टेकड्या, जांब म्हणजे जामगड टेकड्या, चाफा म्हणजे चापेगडी टेकड्या, त्यानंतर पिंपळ म्हणजे काय, पिंपरोल टेकड्या. पिळूनचा अर्थ काय होतं, पिळून म्हणजे पिलकापार, पिळ पिळ, ओके, पिलकापार टेकड्या. त्यानंतर नागपुरात म्हणजे काय, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये काय करत असतो, प्रत्येक ट्रिक्समध्ये की टी ट्रिक्स तुम्ही कोणत्या जिल्ह्यासाठी लक्षात ठेवणार आहात त्याच्यासाठी वेगळी मेहनत घेता कामा नये. म्हणजे कधी कधी काय होतं की एखादी ट्रिक्स आपल्याला लक्षात राहून जाते, पण मग कसा मी हसतो, आता ही ट्रिक सगळ्यांना लक्षात असेल पण कधी कधी विसरून जातो की अरे कसा मी हसतो काय, तर ती ट्रिक कशा संदर्भात आहे आपण ते सुद्धा या ठिकाणी मेन्शन करत असतो. तर ही ट्रिक कशा संदर्भात आहे, तर टेकड्यांसंदर्भात आहे आणि कुठले कोणत्या जिल्ह्यासंदर्भात आहे, तर नागपूर. म्हणून या ठिकाणी नागपुरात महाग ज्यूस गरम पडला आहे. मग नागपूरचा आता काय होऊन जातो, तर नागपूर म्हणजे नागपूर जिल्हा आणि महाग म्हणजे काय, तर महादागड डोंगर, ओके, महाग म्हणजे महादागड डोंगर आणि ज्यूस गरम पडला. आता ज्यूस हा आपण शब्द जुळवण्यासाठी आहे आणि गरम पडला म्हणजे काय, तर गरमसूर टेकड्या. ओके, गरमसूर टेकड्या. या गरमसूर टेकड्यांवरती वारंवार क्वेश्चन असतोच, त्यामुळे तो लक्षात ठेवा की महा गरम कुठे पडला होता ज्यूस, तर नागपुरात. ओके, गरमसूर टेकड्या आणि पडला हा देखील वर्ड आपण ट्रिक जुळवण्यासाठी आहे. तर म्हणजे या ठिकाणी दोन शब्द सोडले तर सगळे शब्द इम्पॉर्टंट आहेत. तर अशा प्रकारे नागपूर प्रशासकीय विभागातील नागपूर जिल्ह्यातील या सर्व डो टेकड्या किंवा डोंगर तुम्ही सहजपणे लक्षात ठेवू शकतात. अजूनपर्यंत चॅनलवरती नवीन असाल आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली बघून घ्या की आपण लाल ते जे आहे ते निळं झालं का काळं झालं का बघून घ्या, त्याच्यावर टिक करा, ते याला काळं करा. ओके, आणि काय लाईक लाईक असेल करायचं तर करू शकतात. त्यानंतर एखादा मित्र एम पी एस सी वगैरे करत असेल त्याला पण टेकड्या वगैरे काही पाठांतराचा विषय जमत नसेल, कारण की एम पी एस सीत तुम्ही जर P S I, S T I assistant किंवा ग्रुप सी म्हणजे ग्रुप बी आणि ग्रुप सी या सगळ्या पोस्टसाठी तुम्हाला पाठांतर फार आवश्यक आहे. जर एखादा व्यक्ती म्हणत असेल की मी सगळं थेरीने जाईल किंवा मग माझा असा अभ्यास, तर नाही होणार मित्रांनो. या ठिकाणी पाठांतर लागतं म्हणजे लागतं. ओके, तर ग्रुप बी आणि ग्रुप सीसाठी पाठांतर लागतं आणि पाठांतर करून घेण्या घेण्यासाठी आपण या ठिकाणी वेगवेगळ्या ट्रिक्स अपलोड करत असतो. जर तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल तर मग आत्ता मगाशी सांगितल्याप्रमाणे लाईक करा. काही कमेंट्समध्ये सूचना असतील की हा सर की असे असे काही बदल हवे आहेत आम्हाला व्हिडिओजमध्ये, तर ते तुम्ही बदल सुचवा, आपण त्या पद्धतीने अमेंडमेंट करूया त्याच्यामध्ये. ओके, त्यानंतर काय अजून, तर बस एवढीच गोष्ट आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.